तर आज नाश्त्याला बनवलेला आहे पिझ्झा. किती दिवसापासून मुलांची डिमांड होती, तर असं जेव्हा त्याला आवडतं तेव्हा मी 3-4 महिन्यातनं एकदा तरी घरी बनवून त्याला पिझ्झा देते. मग मला हव्या तशा भरपूर भाज्या घालून त्याला पिझ्झा रेडी करून देता येतो. पिझ्झा बेस आणून त्याच्यावर मोझरेला चीज भाज्या घालून इथे मी पिझ्झा रेडी केलेला आहे. त्याचबरोबर नाश्त्याला बनवलेले आहेत पोहे. आणि नवऱ्याचं म्हणणं होतं की त्यांना मैद्याचा पिझ्झा नको आहे, तर त्यासाठी मी काय केलं तर रात्रीची जी भाकरी नाचणीची उरलेली त्याच्यावर भरपूर सॉसेस घातले. सॉस घातल्यानंतर ज्या भाज्या पिझ्झासाठी बनवलेल्या त्या सगळ्या भाज्या भाकरीवर घालून घेतल्या आणि त्याच्यावर मोझरेला चीज पसरवलं आणि एक थोडीशी वाफ येऊन दिली आणि मस्त असं मोझरेला चीज मेल्ट झालं आणि हा नाचणीच्या भाकरीचा पिझ्झा नवरोबासाठी रेडी केला आहे. तुमच्या घरात लहान मुलं असतील आणि तुम्हाला त्याला मैदा पचत नसेल तर त्याला पर्याय म्हणून तुम्ही असा नाचणीच्या भाकरीचा पिझ्झाही त्यांना देऊ शकतो आणि खरंच अमेझिंग लागत होता. म्हणजे त्या पिझ्झापेक्षा सगळ्यांनी नाचणीच्या भाकरीचाच पिझ्झा आवडीने खाल्ला.